बातमीचा परिणाम! इंडिया न्यूज R7च्या वृत्तानंतर प्रशासनाची तत्काळ कारवाई, अखेर विकास मैदानातील कचरा हलवला. तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड शहराच्या वॉर्ड क्रमांक 4 मधील विकास मैदान परिसरात गेल्या काही दिवसांपासून कचऱ्याचं साम्राज्य पसरले होते. इंडिया न्यूज R7नं सोमवार 9 जून रोजी या अत्यंत गंभीर प्रश्नावर आवाज उठवत बातमी प्रसिद्ध केली. स्थानिक नागरिकांच्या तक्रारी आणि मैदानातील दैनंदिन दुर्गंधी तसेच भटक्या जनावरांचा त्रास या सगळ्या गोष्टी वृत्तात ठळकपणे मांडण्यात आल्या. या बातमीचा तात्काळ परिणाम दिसून आला असून प्रशासनानं लगेचच लक्ष देत आज सकाळीच नगर परिषदेच्या स्वच्छता विभागामार्फत संपूर्ण परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मैदानात साचलेला ओला सुका कचरा, प्लास्टिक, अन्नाचे उरलेले अवशेष यांची साफसफाई करण्यात आली. स्थानिक नागरिकांनी इंडिया न्यूज R7च्या जबाबदार पत्रकारितेचं कौतुक करत समाधान व्यक्त केलं आहे. बातमी लागल्यावर लगेच प्रशासनानं कारवाई केली. आम्ही मीडिया आणि प्रशासनाचे आभार मानतो, अशी प्रतिक्रिया रहिवाशांना दिली आहे. इंडिया न्यूज R7च्या पत्रकारितेचा पुन्हा एकदा ठसा उमटला असून बातमीचा परिणाम नेमका काय असतो हे हिवरखेड प्रकरणानं सिद्ध केलं आहे. India news R7, Mudassir Khan.